Audio Jungle. Audio Jungle.
मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK यूट्यूब चॅनलचे संचालक. मी आज अमरावतीमध्ये अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचं कार्यालय आहे, राज्यव्यापी कार्यालय आहे आणि या कार्यालयाचे जे अध्यक्ष आहेत माननीय रामसाहेब चव्हाण, त्यांच्या कार्यालयात मी आहे आणि आपण जाणून घेऊया की एक राज्यव्यापी कारभार, आदिवासी समाजाच्या विकासाचा राज्यव्यापी कारभार अमरावतीतून महाराष्ट्र शासन चालवतं आहे, परंतु त्यावर देखरेख, त्यांचे प्रश्न शासनासमोर मांडण्याचं काम रामसाहेब चव्हाण, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष, ते त्यांचा काय अनुभव आहे, आदिवासीच्या विकासांबाबत शासन कशा प्रकारे प्रयत्नरत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर रामसाहेब, आपण आपला थोडासा परिचय द्या आणि आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी रामसाहेब उर्फ RM Chavan, Maharashtra प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आदिवासी काँग्रेस कमिटी चा उपाध्यक्ष आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हे सामाजिक, शैक्षणिक, आदिवासीच्या विकासाचं जे काही धोरणं आहेत त्या धोरणं ठरवण्यामध्ये आम्ही काही काही आमच्या काही सूचना आहेत, काही संकल्पना आहेत, ते आम्ही महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला, प्रेस मीडियाला आम्ही देत असतो. आज आमच्याकडे आमचे जुने चळवळीचे सहकारी आणि ग्रामरक्षकचे संपादक, GRAM RAKSHAK समाचारचे संपादक माननीय रामटेके साहेब आले आहेत. त्यांचं आमच्या कार्यालयामध्ये आम्ही अखिल भारतीय विकास परिषदेच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना काय काही विचारायचे प्रश्न त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
साहेब, प्रश्न असा आहे की अनुसूचित जाती आणि जमाती, त्याच्यात आदिवासी आहेच, यांना ज्या काही संविधानाने सवलती दिलेल्या आहेत, त्या संविधानाने सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीमध्ये कपात, काटकसरपणा शासन करीत आहे, हे खरं आहे का?
हे शासन सर्व SC, ST, OBC, मायनॉरिटीच्या विरोधातलं शासन आहे असं आमचंच नाही, सर्वांचं असं मत झालेलं आहे. कारण जे काही घटनेने या लोकांना मूलभूत अधिकार दिले, ज्या घटनेमध्ये काही अमेंडमेंट करता आल्या पाहिजे नाही आणि होऊ शकत नाही, त्या पण या अमेंडमेंट करणं चालू आहे. आणि आदिवासी, दलित, OBC याच्यामध्ये कसे विभाग पडतील, उपविभाग पडतील, त्यामध्ये कसा संघर्ष निर्माण होईल आणि संघर्ष निर्माण झाल्यामध्ये हे आपापल्यामध्येच कसे भांडतील असं या शासनाचं, केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं आता धोरण आहे. आणि हे योग्य नाही, कारण माणसाला माणूस म्हणून जगावं, स्वातंत्र्य, समता, बंधुतेनं आणि न्याय सर्वांना मिळावा असं आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये म्हटलं आहे. त्यानुसार ह्या शासनाने धोरणं आखली पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
आता जे शासनाने ठरवलं की बा आरक्षणामध्ये आरक्षण असलं पाहिजे, जसं आदिवासी म्हणजे शेड्यूल ट्राईब, तर शेड्यूल ट्राईबमध्ये अशा त्यातमध्ये प्रमुख जात कोणती जे खऱ्या अर्थानं आदिवासीचं पूर्ण संरक्षण आरक्षण देत आहे? जसं आदिवासींना माझ्या माहितीप्रमाणे 7%च आरक्षण आहे ना,
हां, 7%.
7%च आहे ना.
बरोबर.
तर 7%मध्ये अशी कोणती कास्ट आहे आदिवासीमध्ये की 7 पैकी ज्या कास्टनं आतापर्यंत किती टक्के, 7 पैकी किती टक्के आरक्षण आदिवासींना मिळालं, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये ज्या काही आदिवासी जमाती आहेत, महाराष्ट्रामध्ये 45 आदिवासी जमाती आहेत, त्याच्या अनेक अशा उपजाती आहेत, 200च्या वर उपजाती आहेत आणि त्यामध्ये प्रमुख गोंड जमात आहे आणि त्यानंतर मग भिल्ल आहेत, मग वारली आहेत, कातकरी आहेत, अशा या जमाती आहेत आणि त्यांना 7% आरक्षण मिळत आहे.
त्यामध्ये प्रमुख प्रमुख टक्केवारी जास्त आहे.
पण त्या आरक्षणाचं धोरणाची अंमलबजावणीच हे सरकार करत नाही आहे. मागच्या सरकारने केलं आहे, तर केंद्र सरकारने आदेश दिल्यानंतर पण ते उपजाती ज्या आहेत तर त्या
नाही, आता केंद्र सरकारने आदेश दिले त्यांना उपजाती किती आहेत, त्यांची टक्केवारी किती आहे आणि कोणत्या जातीला किती टक्के आरक्षण द्यावं, तर याबाबत आपला प्रस्ताव काय राहील?
ते हे जे धोरण आहे हे अगदी चुकीचं आहे. कारण हा आदिवासी आदिवासीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचं धोरण आहे. बाबासाहेबांनी म्हटलं आहे की तुम्ही शिका, सर्वांनी शिका, संघटित व्हा, आपापल्या परीनं संघर्ष करा, शक्यतोवर संघर्ष करूच नका. आरक्षण आहे तर जे शिकतील त्यांना आरक्षण मिळेल, जे त्यांचे जुने धंदे सोडणारच नाही किंवा त्याला चिटकून राहतील तर ते पुढे जाणार नाही. म्हणून त्यांनाही यांनी पुढं आणलं पाहिजे. आणि हे जे उपविभाग आहे, उपविभाग सब डिव्हिजन, हे सब डिव्हिजनाचं धोरण केंद्र सरकारने राबवू नये, राज्य सरकारने पण ते राबवू नये आणि आदिवासीमध्ये फाटाफूट पाडू नये, अशी आमची विनंती राहील.
आता आदिवासींच्या 55,687 जागा खाली आहेत.
बरोबर.
तर आता केंद्र सरकारनं तर महाराष्ट्र शासनाला सांगितलं याची अंमलबजावणी करा, तर आधी ह्या जागा कशा भरतील यांनी आता त्याचं नियोजन केलं पाहिजे होतं.
केंद्र सर्वप्रथम तर बोगस आदिवासींचा मोठी समस्या निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये. जवळजवळ 35-40 बोगस आदिवासी जमाती आहेत. प्रत्येक आदिवासी म्हणतात की आम्हाला आदिवासी म्हणा, पण मानववंशशास्त्र, समाजशास्त्र यांनी काही नियम ठरवून दिलेले आहेत. यापूर्वी जो काही सर्वे झाला, होम टू होम सर्वे झाला, त्यामध्ये आदिवासी कोण असला पाहिजे त्याच्या काही या तज्ज्ञ लोकांनी काही डेफिनेशन, व्याख्या ठरवलेल्या आहेत. त्या व्याख्येनुसारच हे आदिवासी ठरलेले आहेत. कोणी आदिवासी होऊ शकत नाही. आणि आदिवासींचे जे काही हक्क आहेत त्याच्यात मूलभूत हक्क जे आहेत त्याची पण पूर्तता महाराष्ट्र शासन, केंद्र शासन करत नाही. आजच्या घडीला 6 जुलै 2017मध्ये जो महाराष्ट्र शासनाला सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला, बाकी राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी काही प्रमाणात झाली आहे, पण महाराष्ट्रामध्ये 12,500 आदिवासीच्या रिक्त जागा आहेत.
687
55,687चा आज रोजी तो अनुशेष बाकी आहे. म्हणजे सर काही बेकारी आहे आदिवासीची, जे काही आता हे काही वेगळ्या मार्गाला बेकार असल्यामुळे काही लागतात आदिवासी मुलं आणि काही नक्षल चळवळीत जातात, हे पण थांबू शकते. तर ह्या जर जागा भरल्या आणि बोगस आदिवासींच्या जागेवर जर खरे आदिवासी जर त्यांनी निवड केली, तर आमचं असं म्हणणं नाही की स्पर्धा परीक्षा घ्या, कॉम्पिटिशन घ्या, कॉम्पिटिशनमधून भरा, ज्यांना मार्क्स मिळतील, जे त्यामध्ये उत्तीर्ण होतील ते लागतील, पण त्याची अंमलबजावणी
म्हणजे ह्या ज्या रिक्त जागा आहेत ह्या रिक्त जागेकरता आदिवासी समाजातील युवक युवती पात्र कसे होतील, त्यांना पात्र करणे, त्यांचं शैक्षणिक स्तर वाढविणे, विशेष प्रशिक्षण आयोजन करणे हे शासनाचंच कर्तव्य आहे.
आज रोजी अनेक आदिवासी शिकलेले तरुण आहे, डॉक्टर, इंजिनियर, काही MPSC, UPSCची तयारी करत आहेत, पात्र नाहीत असं नाही, पण सर्वोच्च न्यायालयाचा शासन आदेश असताना पण जर त्याची अंमलबजावणी होत नाही, मग आता या सरकारला कोणाचा आदेश पाहिजे?
मग ह्या ह्या आता 55,687 जागा तर भरा म्हणा आधी आहे.
म्हणजे अंमलबजावणीच करायची नाही त्याची, तर तोही नाही, 12,500 भरत नाही.
आणि तुम्ही ते ठरवा की याच्यामध्ये पारध्यांना किती देता, गोंडांना किती देता, बाकी अजून ज्या जाती आहेत त्यांना, तर ही कारवाई तरी ताबडतोब करायला पाहिजे होतं ना.
ते त्या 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 प्रमाणात मेरिट येऊन ते भरले पाहिजे, ते करत नाही. सर्वोच्च न्यायालयाचा शासन
आणि जे आपण बोगस आदिवासी म्हणता, ते बोगस आदिवासी आणले कुठून? का शासनामध्ये जे काही लोक होते तेच बोगस होते, त्यांनीच बोगस लोकांना दाखले देऊन त्यांना हे केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण किती काही बोंबललो तरी त्यांना काढणार नाही.
आमचा विषय असा आहे की हे जे म्हणजे शासनानेच बोगस ची यादी बनवली आहे त्यांना काढा आणि आमचे लोक तुम्ही जे खरे आदिवासी असतील त्याची छाननी करून तुम्ही त्यामध्ये भरा.
आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन
आणि आज पात्र भरपूर विद्यार्थी आहेत, युवक आहेत.
आता जो वन हक्क कायदा आहे सर आणि पेसा कायदा आहे, हा आदिवासीच्या विकासाकरता आहे, तर त्या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत आपण समाधानी आहात का?
बरोबर. पेसा ॲक्ट 1996 आणि फॉरेस्ट ॲक्ट 2008 याची अंमलबजावणी होत नाही आज घडीला. आणि या अंमलबजावणी तर होतच नाही, पण त्यामध्ये अडथळे कसे निर्माण होतील आणि आदिवासींचे जे काही लोक आहेत ते त्यापासून वंचित कसे राहतील असं शासनाचं धोरण आहे. कोणी आंदोलनं केली, त्यामध्ये काही मोर्चे काढले, काही कोणी विचारायला गेलं, कोणी या असे प्रश्न, तर त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करतात आणि त्यांच्यावर एकदा FIR झाला की तो नोकरीमध्ये तो लागू शकत नाही, असं सरकारचं धोरण आहे. रस्त्याची समस्या आहे. पेसा ॲक्ट, फॉरेस्ट ॲक्टमध्ये रस्ते पण केले पाहिजे. मूलभूत समस्या आहे, पाणी आहे, रस्ते आहे, आरोग्य आहे. आरोग्य आणि शिक्षणावर जरी शासनाने भर दिला तरी आदिवासी सुधारू शकतो, कारण हे मूळ आहे माणसाच्या विकासाचं. जर मूळ काय असेल, शिक्षण, आरोग्य आणि त्याचं घरकुल.
आता आदिवासीमध्ये जे काही प्रमुख जाती आहेत त्याच्यापैकी आपण पारधी संवर्गाशी संबंधित असल्यामुळे मला आपल्याकडून जाणून घ्यायची उत्सुकता आहे की पारधी समाज देशामध्ये किती टक्के असेल?
आदिवासी पारधी समाज
7.5%मध्ये का 7%मध्ये हा 1% आहे की 1.5% आहे किंवा किती, असं काही
0.5% असेल.
5% असेल.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 20 लाख या लोकसंख्या आहे, म्हणजे
ठीक आहे, आपण 5% पकडू, 20 लाख पकडू.
38 क्रमांकावर या 11 उपजाती आहेत.
आता ही देखील आकडेवारी मिळवावी लागेल. त्या 5%पैकी पारध्यांपैकी किती टक्के त्यांची शैक्षणिक प्रगती झाली, किती टक्के त्यांची नोकऱ्यामध्ये लोक आहेत, प्रशासनामध्ये, राजकारणामध्ये किती टक्के लोक आहेत, त्यांचे आमदार आहेत का, काही खासदार आहेत काय, त्याच्याबाबत आपण काय सांगू शकाल का?
आदिवासी पारधी जमात महाराष्ट्रामध्ये 38 क्रमांकावर आहे. त्यामध्ये 11 त्याच्या उपजाती आहे. पारधी, खासे पारधी, टाकणकार पारधी, हरण शिकारी, बहेलिया वगैरे वगैरे अशा 11 उपजाती आहेत.
बापरे. अच्छा.
यामध्ये सर्वात मागे जे बेड्यावर राहतात, जे बेड्यावर पाडे करून राहतात, पाल पारधी आहे ते पाल करून राहतात, तर त्यामध्ये अगदी शिक्षणाचं प्रमाण एकदम कमी आहे. कारण त्यांचे ते शिकारीला जातात आणि शिकारच करत राहतात, शाळेमध्ये ते जात नाही. म्हणून आम्ही बेडा तिथं शाळा असली पाहिजे असं शासनाला धोरण दिलं होतं. दुसरा तुमचा मुद्दा आहे की बा लोकप्रतिनिधी नाही, कारण लोकप्रतिनिधी म्हणजे ते गुरुकिल्ली आहे, समस्याची गुरुकिल्ली. त्याच्या माध्यमातून जर काही प्रश्न मांडले तर ते लवकर सुटतात, धोरणं ठरतात. तर आम्ही त्यासाठी 40 करोडचं काँग्रेस शासनाने 40 करोडचं बजेट स्पेशल पारधी समाजासाठी होतं, कारण यांचा कोणी आमदार नाही, खासदार नाही, जिल्हा परिषदचा कोणी अध्यक्ष नाही. त्यामुळं मग हे धोरण, या विकासासाठी 40 करोड रुपये शासनाने विशेष पॅकेज दिलं होतं. तर हे सरकारने ते पण बंद केलं. 2014 नंतर जे भाजपाचं सरकार आलं त्यांनी ते धोरणच बंद करून टाकलं. म्हणजे त्यामध्ये खूप काही असा फायदा झाला, म्हणजे शाळा वगैरे मिळाल्या त्या पारधी समाजाच्या काही बेड्यावर, काही अंगणवाड्या मिळाल्या होत्या, तर ते पण ते बंद झालं.
तर आता सर आपल्या संविधानाप्रमाणे जे 7% त्यांचा कोटा असला पाहिजे शासन प्रशासनामध्ये सर्व सर्व आघाड्यावर, तो किती टक्के असेल आज घडीला?
अंमलबजावणी होत नाही त्याची अंमलबजावणी म्हणजे 2% पण अंमलबजावणी हां, 2% पण नाही, त्याची अंमलबजावणीच नाही आहे.
तर किती टक्के, तर किती टक्के अंमलबजावणी? 2% पण. हा, बरोबर आहे. मंडल आयोगाच्या आयोगानुसार 2% म्हणजे 2% आणि 5% यांच्या जागा चोरल्या कोणीतरी किंवा त्या रिक्त तरी आहेत तर त्या त्या भरल्या झाल्या.
हां, त्याची अंमलबजावणीच होत रिक्त आहेत आणि त्यामध्ये जे काही मोठे पद आहेत त्यामध्ये त्यांचा काही वाटाच नाही आहे ना, त्यांचा वाटाच भरत नाही. त्यांना ते माणूस म्हणूनच त्यांना वर येऊनही द्यायचं. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्यायाची जी काही तत्व आहे तर त्या तत्वाची अंमलबजावणी झाली नाही म्हणजे मग मनुस्मृतीची पर्यायानं अंमलबजावणी होत आहे. फक्त त्याचं स्वरूप थोडंसं वेगळं आहे की आज गाडगे मडके किंवा त्या पारधी समाजाला लंगोटी नाही, एवढाच तो फरक दिसतो. थोडेफार कपडे आहेत पण त्याचं स्वरूप वेगळं आहे.
म्हणजे आता जो वाद आहे देशामध्ये, हे हिंदू राष्ट्र असलं पाहिजे की धर्मनिरपेक्ष राष्ट्र असलं पाहिजे, त्याच्यापैकी तुम्हाला काय वाटतं? हे हिंदू राष्ट्र असलं पाहिजे की धर्मनिरपेक्ष राष्ट्र असलं पाहिजे?
भारतीय राज्यघटनेने आपल्याला काही सेक्युलर घालून दिले आहे आणि आपल्या देशामध्ये धर्माचा अधिकार, राहण्याचा अधिकार, फिरण्याचा अधिकार, बोलण्याचा, भाषण स्वातंत्र्य, शिक्षणाचं स्वातंत्र्य हे सर्व ठरले.
म्हणजे म्हणजे संविधानिक राष्ट्र, धर्मनिरपेक्ष राष्ट्र आपल्याला पाहिजे आहे.
संवैधानिक राष्ट्र असल्यामुळे हे धर्मनिरपेक्षच राष्ट्र राहील आणि जर कोणी प्रयत्न केला तरी पण ते होऊ शकणार नाही. कारण पूर्वीचा काळ 200-400 वर्षपूर्वीचा काळ आणि आजचा काळ हा वेगळा आहे आणि त्यामुळं हे होऊ शकत नाही की बा एक राष्ट्र, हिंदू राष्ट्र किंवा काय हिंदुस्तान म्हणणं ठीक आहे, पण ते होणं शक्य नाही.
आता एकंदर पाहता आदिवासींचा विकास पाहिजे त्या प्रमाणात झाला नाही, तर आता तो 100% व्हावा किंवा संविधानानुसार व्हावा, कायद्यानुसार व्हावा असं आपल्याला वाटते. त्यासाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा भावी प्रोग्राम काय आहे?
अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेची स्थापना 1966मध्ये झाली आणि बॅरिस्टर कार्तिकजी उराव आणि त्यावेळेचे काही तज्ज्ञ लोक होते, तर यांचं धोरण हेच होतं की आदिवासी समाज जर विकसित करायचा आहे, त्याला आपल्या राष्ट्राच्या प्रवाहात आणायचा आहे, त्याचा काही वाटा असला पाहिजे राष्ट्राच्या प्रवाहामध्ये. तर त्यांनी या परिषदेची स्थापना केली NGO म्हणून आणि संपूर्ण भारतामध्ये आज ही परिषदेची मातृसंघटना म्हणून ही ओळखल्या जाते. यामध्ये जे काही धोरणं आहेत, प्रथम प्राधान्य शिक्षणाला दिलं आहे, दुसरं आरोग्याला दिलं आहे, तिसरं सांस्कृतिकला दिला, आर्थिक दिला आहे. म्हणजे घटनेमध्ये जे काही मूलभूत कल्पना आहेत, संकल्पना आहेत, त्या संकल्पनाच्या आधारावर अखिल भारतीय विकास परिषदेची तर आम्ही कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम घेतो.
पण त्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी कार्यक्रम काय आहेत? कार्यक्रम काय काय ठरवतात?
वर म्हणजे जिथे काही धोरणं ठरतात, म्हणजे धोरणं कुठं ठरतात, मुख्यमंत्र्याकडे, पंतप्रधान, राष्ट्रपतीकडे जर काही प्रस्ताव दिले, त्यासाठी आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 16 राष्ट्रीय अधिवेशन घेऊन ह्या ज्या काही मोठ्या मोठ्या काही समस्या आहेत त्या आम्ही त्या अधिवेशनामधून पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहे. आता येणाऱ्या एप्रिलच्या शेवटी 17वं राष्ट्रीय अधिवेशन आपल्या गांधीनगरला होत आहे, तर त्याची सध्या आम्ही तयारी करत आहोत. जवळजवळ 5 ते 6 हजार इथले जे काही आदिवासी आहेत तर गांधीनगरला जातील. त्यामध्ये महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान तिथलेच असल्यामुळे त्या पंतप्रधानांना पण बोलावणार आहोत. काही कॅबिनेट मिनिस्टर आहेत आणि तिथचे स्वागताध्यक्ष ते गुजरातचेच आहेत, भिल्ल राणा, भिल्ल समाजाचे ते तिथले ते आयोजक आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. तर आपला परिचय द्या ना.
मी अशोक चव्हाण, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, अमरावती जिल्हा अध्यक्ष.
तर जिल्ह्यामध्ये आपण सध्या काही कार्यक्रम राबवून राहिलेत अखिल भारतीय आदिवासी परिषदचे?
हो हो. चव्हाण साहेबाच्या आदेशान्वये मोर्चे काढणे, आदिवासींवर अन्याय होत असतात, अन्याय अत्याचार, त्याविषयी पाठपुरावा करणे. मेळघाटमधून आदिवासी काही लोक अमरावतीला येतात, त्यांचं दवाखाना वगैरे काही त्यांचे प्रॉब्लेम येतात, तिथे त्यांना म्हणजे जे सहकार्य करायचं असं सहकार्य त्यांना होत नाही, तर दवाखान्याचा त्यांचा तिथे जाऊन त्यांना भरती करणे, असे इत्यादी कामं आम्ही <coughs> करतो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आमच्या ग्रामरक्षकाला आपण ग्रामरक्षकाची चर्चा घडवून आणली त्याबद्दल धन्यवाद.